इथे सर्व व्यवस्था पूर्ण करून घेऊया. आपल्या इथे सामाजिक कार्यकर्ते अनिल भाई गांगुर्डे आणि शीलाताई गांगुर्डे या उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे आयुष्यमान डॉक्टर प्रवीण मोरे साहेब उपस्थित झालेले आहेत. मी शीलाताई शीलाताई गांगुर्डे या सामाजिक कार्यकर्ते यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन भगवान बुद्धांच्या डॉक्टर ताई यांना मी विनंती करतो की ते भगवान बुद्धांना पुष्प वाहतील. त्यानंतर डॉक्टर प्रवीण मोरे यांनाही मी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. अनिल भाई गांगुर्डे यांनाही विनंती आहे की त्यांनी कृपया स्टेजवरती यायचं.
त्यांना सांगा सर्वांनी साधुकार द्या.
साधू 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 साधू. भिक्षू संघ उपस्थित झालेला आहे. नावचे पूज्य भंते बोधिशील स्थवीर दहा पंधरा मिनिटात उपस्थित राहतील. आपल्या आदर्शांची आपण पूजा करून घेतलेली आहे. भिक्षू संघ उपस्थित झालेला आहे.
या त्रिशरणांना हे त्रिशरण बोलून त्यांचं स्वागत करायचं आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सर्व उपासकांना विनंती आहे की बुद्धं शरणं धम्म संघं बोलून त्यांचं स्वागत करायचं आहे.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, शरणं गच्छामि। भिक्षू संघाचं आगमन झालेलं आहे. भिक्षू संघाचं आगमन झालेलं आहे. सर्व उपासक उपासिका यांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी स्थान ग्रहण करायचं आहे.
हॅलो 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 भिक्षू संघाचं आगमन झालेलं आहे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हॅलो.
नवीनसंकल्प प्रतिष्ठान मुलुंड मुंबई आणि मुलुंडमधील सर्व श्रद्धावान शीलसंपन्न उपासक उपासिका आयोजित वर्षावास निमित्त धम्मदेशना या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे.
हॅलो.
पूज्य भिक्षू संघ, पूज्य बोधिशील भदंत हे नाहूर येथून भिक्षू संघासह उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर माता भिक्षुणी संघमित्रा या ऐरोलीमधून भिक्षू संघासह येथे उपस्थित झालेले आहेत. मी नवीनसंकल्प प्रतिष्ठान व मुलुंडमधील सर्व श्रद्धावान शीलसंपन्न उपासक उपासिका यांच्यातर्फे भिक्षू संघांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि यानंतर आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पूज्य भंते बोधिशील स्थवीर यांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलित करावा. आणि भिक्षुणी संघमित्रा माता यांना विनंती करतो की त्यांनी अगरबत्ती प्रज्वलित करावी. साधू साधू साधू. Hello hello.
किती लोक आहेत? किती म्हणते ते?
Hello.
हॅलो. नवीनसंकल्प प्रतिष्ठान, मुलुंड, मुंबई.
पाणी पाणी पलीकडे हो बघते साहेब, पाणी पलीकडे पलीकडे पाणी पाणी पलीकडे.
नवीनसंकल्प प्रतिष्ठान, मुलुंड, मुंबई वर्षावास निमित्त धम्मदेशना या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. पूज्य भंत भिक्खू आणि भिक्खू संघ आणि भिक्खुनी, उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं प्रथम मी स्वागत करतो, आभार मानतो. यानंतर आमच्या भिक्खू संघाचं या ठिकाणी स्वागत होणार आहे फुलगुच्छ देऊन. नंतर पूज्य भंत बोधिशील यांची धम्मदेशना या ठिकाणी या ठिकाणी स्वागत गीत देखील होणार आहे. आमचे महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक आमचे सोनवणे दादा यांचं एक या धम्मदेशनेच्या वर्षावासानिमित्त एक स्वागतपर गीत होणार आहे भंतींच्या स्वागताकरिता. आणि त्यानंतर धम्मदेशनेचा कार्यक्रम सुरू होईल. या ठिकाणी आलेला सर्वच उपासक उपासिका या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, निमंत्रक आहेत आणि या कार्यक्रमाचं सर्वच जे श्रेय आपल्या सर्वांचंच आहे. हे एक आपलं एक निमित्त आहे आणि या निमित्ताने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. दिनेश डिंगळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत. त्यानंतर आमचे डॉ प्रवीण मोरे सामाजिक कार्यकर्ते यांचं देखील या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. त्यानंतर आमच्या शीलाताई आणि अनिलभाई यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर भिक्खू संघाचा धम्मदेशनेचा कार्यक्रम सुरू होईल.
सर्व उपासक उपासिकांना विनंती आहे की आपण सामुदायिक क्षमा याचना घेणार आहोत.
याचना हॅलो.
सामुदायिक क्षमा याचना घेणार आहोत. सर्वांनी सर्वांनी सर्व क्षमा याचना करण्यासाठी आपण सूत्रपठणाला सामुदायिक क्षमा याचना घेऊया. अरहं सम्मा संबुद्धो भगवान भगवन्तं अभिवा स्वाख्यातो धम्मं नमो सुपटिपन्नो
भगवतो सावक संघो
संघं ओकास
वंदामि भन्ते भारतयेनं कतं सब्बं अपराध खमतु मे भन्ते।
भन्ते।
द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कतं सब्बं अपराध खमतु मे भन्ते। तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते। ओकास अहं भन्ते तिसरणेन सदि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। द्वितीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सदि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते। तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सदि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देथ मे भन्ते।
इदं वदामि।
अहं भन्ते।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
तीन वेळा म्हणा.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणागमं संपूर्णं.
अहं भन्ते
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय्य मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
त्रिशरणं बुद्धं धम्मं संघं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत.
अहं भन्ते
साधु
साधु
साधु साधु.
साधु साधु.
नमो बुद्धाय.